सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 25. श्लोक पाहूयात. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. समवेतान् कुरूनिति. श्लोकाचा अर्थ पाहूयात. भीष्म म्हणजे पितामह भीष्म, द्रोण म्हणजे गुरु द्रोणाचार्य, प्रमुखतः म्हणजे च्या समोर, सर्वेषां म्हणजे सर्व, च म्हणजे सुद्धा, महीक्षिताम म्हणजे जगातील राजे, उवाच म्हणजे म्हणाले, पार्थ म्हणजे हे पार्थ, पश्य म्हणजे पहा, एतान म्हणजे या सर्वांना, समवेतान म्हणजे एकत्रित, कुरुन म्हणजे कुरुवंशातील सदस्य, इति म्हणजे याप्रमाणे. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. भगवंत अंतर्यामी आहेत. त्यांनी अर्जुनाचा रथ भीष्म आणि द्रोणाचार्यांचा रथ जिथे उभा होता त्यांच्यासमोर नेऊन उभा केला. बाकी कोणत्याही योद्ध्यासमोर अर्जुन हतबल होणे शक्य नव्हते, कारण तो श्रेष्ठ धनुर्धर होता. परंतु भीष्म आणि द्रोण अर्जुनाची कमजोरी होते. अर्जुनाला पित्याचे सुख मिळाले नव्हते. ते हस्तिनापुरात आल्यावर पितामह भीष्मांच्या सहवासात पांडवांना मिळाले. भीष्म आणि अर्जुनाचा विशेष स्नेह होता. अर्जुन लहान असताना जेव्हा मुलांबरोबर मातीत खेळून परत येई तेव्हा पितामह भीष्म त्याला अत्यंत प्रेमाने उचलून घेत असत. त्याच्या धुळीने भरलेल्या कपड्यांनी आपली श्वेतवस्त्रे खराब होतील याची त्यांनी कधीच चिंता केली नाही. एवढे त्यांचे अर्जुनावर जीवापाड प्रेम होते. तसेच अर्जुन द्रोणाचार्यांचा आवडता शिष्य होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिष्यांच्या प्रात्यक्षिकांच्या कार्यक्रमात अर्जुनाने मी द्रोण शिष्य अर्जुन इतकी माफक स्वतःची ओळख करून दिली होती.
द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला विश्वाचा सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवेल असा पण केला होता. त्यांच्याकडील धनुर्विद्येचे संपूर्ण ज्ञान त्यांनी मुक्तहस्ते अर्जुनाला दिले होते. त्यामुळे अर्जुनाच्या मनात आचार्यांप्रती विशेष आस्था होती. सर्व जीवांचे परमात्मा स्वरूप असल्याने भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनात काय चालले होते हे जाणू शकले. अर्जुनाचे मन सर्वात जास्त विचलित या दोघांच्या समोर होणार हे ओळखून होते. म्हणून भगवंतांनी अर्जुनाच्या आज्ञेनुसार रथ भीष्म आणि द्रोण यांच्या रथासमोर उभा केला आणि पुढे म्हणाले, पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. इथे अर्जुनाच्या संदर्भात पार्थ किंवा कुंतीपुत्र अथवा पृथेचा पुत्र हा शब्द सुद्धा तितकाच महत्त्वपूर्ण आहे. मित्र या नात्याने श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगायचे होते की अर्जुन हा त्यांच्या आत्याचा म्हणजेच पृथेचा पुत्र असल्यामुळे त्यांनी अर्जुनाचा सारथी होण्याचे मान्य केले आहे. अशा प्रकारचे मित्रसुलभ विनोद करून श्रीकृष्णांनी अर्जुनाचे मन पूर्वीच ओळखले होते. म्हणून भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.